विजय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित दगडोजीराव देशमुख महाविद्यालय आणि मराठवाडा साहित्य परिषदेच्या 44व्या साहित्य संमेलनाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे संमेलन वाळूजमध्ये होत आहे. या संमेलनाच्या उद्घाटनाला देखील मला बोलवलेलं होतं, मी येणार होतो, परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा असल्यामुळं आपल्या या कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकत नाही. त्याबद्दल आपल्या सर्वांची, साहित्यिकांची आणि उद्घाटनाला उपस्थित असलेल्या सगळ्या बंधू भगिनींची मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. मराठवाडा साहित्य परिषदेनं अनेक साहित्यिक, त्याच्यामध्ये लेखक असतील, कवी असतील, नाटककार असतील, हे महाराष्ट्राला दिलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्राचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला आपल्या सगळ्यांबद्दल मनापासूनचा अभिमान आहे. या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव वाकचौरे हे देखील उत्कृष्ट कादंबरीकार आहेत. मराठवाड्यातल्या ग्रामीण जीवनावर त्यांनी असंख्य कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्याच्यातनं मराठवाड्याचं ग्रामीण चित्र महाराष्ट्रासमोर, देशासमोर त्यांनी रेखाटलेलं आहे आणि अशी व्यक्ती आज संमेलनाला संमेलनाध्यक्ष म्हणून लाभते, यातच मला असं वाटतं की संमेलन हे यशस्वी झालेलं आहे. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष विजयजी राऊत आहेत, ज्यांच्या संस्थेमध्ये हा कार्यक्रम होतोय, त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो की अभिजात दर्जा मराठी भाषेला मिळाल्यानंतर हे पहिलं संमेलन मराठवाड्याचं आपण आपल्याकडे घेतलंय, त्याबद्दल देखील भाषेचा मंत्री म्हणून मी आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन देखील करतो. या 2 दिवसामध्ये अनेक परिसंवादांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे शाहूजी पाटोळेंची जी मुलाखत आहे आणि त्यांचे गाजलेलं जे पुस्तक आहे दलित किचन्स ऑफ मराठवाडा, याच्यावर चर्चा ऐकायला सगळ्यांनाच आवडणार आहे. त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये बालकुमारांचा मेळावा देखील आहे, अन्य साहित्याचे प्रकार आहेत आणि ह्या सगळ्या प्रकारांना ऊर्जावस्था देण्याचं काम मराठवाडा साहित्य परिषदेच्या माध्यमातून या 44व्या साहित्य संमेलनामध्ये होत आहे. ग्रामीण भागातलं हे साहित्य संमेलन आहे. ग्रामीण भागामधला देखील साहित्यिक हा देशासमोर, राज्यासमोर आला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची आपली सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक आठवण करून देतो की दिल्लीला 21, 22 आणि 23ला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे आणि त्याच्यातला एक अभिनव आणि नाविन्य प्रकार जो साहित्यामध्ये पहिल्यांदा घडतोय ते म्हणजे 30 तासाच्या रेल्वेच्या प्रवासामध्ये जवळजवळ 1200 साहित्यिक त्या रेल्वेनं प्रवास करणार आहेत आणि देशातलं पहिलं रेल्वेमधलं साहित्य संमेलन या रेल्वेमध्ये करण्याचा योग हा जुळून आलेला आहे. त्याचा प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून त्या देखील चळवळीमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं ही देखील आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा विजय शिक्षण प्रसारक मंडळ आणि मराठवाडा साहित्य परिषदेच्या 44व्या साहित्य संमेलनाला मी मराठी भाषेचा मंत्री म्हणून शासनामार्फत मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्यासोबत मराठीचं जतन, संवर्धन आणि प्रचार करण्यासाठी शासन आहे ही देखील ग्वाही देतो.